नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे मशीनची धार कशी काढावी त्या प्रकारे. तर चला पाहूयात. सर्वात पहिल्यांदा थानांना अशा प्रकारे धरावे, असं मूठ आणि एक अंगठा बाहेर अशा प्रकारे दाबा. जसं की बऱ्याचदा आपला हा अंगठा अशी धार काढल्यामुळे दुखतो, त्यामुळे बिना अंगठ्याची काढली तरीही निघू शकते. पहा आता अशा प्रकारे जर तुम्ही धार काढली तर गुरांनाही काही दुखापत होणार नाही व तुमचीही धार लवकरात लवकर पूर्ण होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.